जयशंकर मित्रांनो, मी मोरया सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. भावांनो, खरं तर आज व्हिडिओ बनवणार नव्हतो, माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून, पण तरी पण म्हणलं गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी व्हिडिओ बनवतोय की गुड न्यूज आहे. तर तुम्हाला प्रश्नच पडला असेल की भावाची नक्की गुड न्यूज काय आहे, तर सांगतो भावांनो. बैलगाडा शर्यत क्षेत्रातील दिलदार व्यक्तिमत्व रणजित निंबाळकर सर, विठ्ठल नाना प्रेमी आणि विठ्ठल नानांचे फॅन्स, खरं तर यांनी बघा विठ्ठल नानांच्या फॅन्सने खरं तर मी त्यांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही नानांना सपोर्ट केला नवीन खोंडाची खरेदी करण्यासाठी मित्रांनो, वासराची. खरंच खूप छान वाटलं की कुठंतरी रणजित निंबाळकर सर यांचं नाव बैलगाडा शर्यत क्षेत्रातून गायब करण्याचा प्रयत्न चालला होता, पण खरं तर खूप छान वाटलं की नानांनी नवीन वासराची खरेदी केली कलिंदरची, खूप छान वाटलं. तर ही खरेदी बघा रणजित निंबाळकर सर, विठ्ठल नाना नानांनी आणि खरं तर त्यांच्या फॅन्सने केलेले आहे. खूप छान वाटलं मित्रांनो ही गुड न्यूज ऐकून. का माहिती आहे का, कारण कुठंतरी सरांचं नाव बैलगाडा शर्यत क्षेत्रातून गायब करण्याचा प्रयत्न चाललेला होता आणि नानांनी खरेदी केली म्हटल्यावरती 100% छाती ठोकपणे मी सांगू शकतो की सरांच्याच नावावरती हे वासरू पाळणार मित्रांनो. कारण की खूप छान वाटलं मित्रांनो, नानांचे आणि आमचे पण संबंध चांगले आहेत, रणजित निंबाळकर सर यांचे आणि माझे पण संबंध चांगले आहेत मित्रांनो. खरंच की बघा ना, जे सोन्यासारखी व्यक्ती आज ह्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातून देवाघरी गेले, खरं तर त्याचं नाव गायब करण्याचाच प्रयत्न चाललेला होता, पण कुठंतरी हे नाव गायब होणार नाही. जोपर्यंत नाना आहेत तोपर्यंत हे नाव गायब होणार नाही. आणि नाना म्हणजे एक वचनी माणूस आहे. खरं तर नानांनी जे नियोजन केलं ते खरंच खूप छान केलं की नानांना पण कुठंतरी वाटलं की आपल्या दावणीला जरी सर्जा नाही रणजित निंबाळकर सर यांचा, तरी पण सर्जा जरी नसला तरी पण त्याबद्दल दुमत नाही, पण नानांनी स्वतःचीच नवीन खरेदी केली मित्रांनो. आणि 100% ही सुद्धा सरांच्याच नावाने पळणार आणि 100% पळेलच. कारण की न मागता भरपूर काही सरांनी नानांना दिलं, मग त्या व्यक्तीचं नाव कसं कोण विसरेल मला तुम्ही सांगा. तर नानांनी हा जो निर्णय घेतला तो खरंच खूप छान घेतला आणि खरं तर नाना सरांना विसरणार नाहीत आणि आम्ही नानांना विसरणार नाही, कारण की नानांमुळेच आज सरांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात परत गाजतंय मित्रांनो. कारण की सरांनी तर संपूर्ण महाराष्ट्र गाजवलं आहेच बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये, परंतु आज ती व्यक्ती नाही तरी पण त्यांचं नाव जर का कोण बैलगाडा शर्यत क्षेत्रात जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करत असेल ना, तर ते विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आहेत नाना. खरं तर नानांचं कौतुक करेल तेवढं थोडंच आहे मित्रांनो. आता जरी नानांचं सर्जाचं जरी नातं तुटलेलं असेल तरी पण नानांनी नवीन खरेदी केली, ह्याच्यातच नानांनी भरपूर काय जिंकलं मित्रांनो. खरं तर व्हिडिओ नव्हतंच बनवणार, पण माझा जीव राहिला नाही, मला बरं नव्हतं, तब्येत बरी नव्हती, तरी पण म्हणलं वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवावं, कारण की आपण सुद्धा नानांचा चाहता आहे. आणि आता चाहताच नाही तर नाना म्हणजे काळजाचा तुकडाच आहे आपल्या, की नानांनी खरंच खूप छान खरेदी केली, भारी वाटले की पुढील वाटचालीस नानांना बेस्ट ऑफ लक. अशीच बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये नाना प्रगती करत राहावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.